मित्रांनो, आपल्याकडे जसजशी पीक विम्यासंदर्भात अपडेट येत असते आपण त्या पद्धतीने पीक विम्यासंदर्भात अपडेट घेत असतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये शंभर कोटी रुपयांचा निधी जे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं सुरू झालेलं आहे त्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जर इतर काही प्रश्न असतील तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून रिसॉल्व देखील आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आज ज्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यात जवळपास शंभर कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं सुरू झालेला आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा हेक्टरी किती रुपये रक्कम ही वितरित होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर वारंवार आपण पीक विम्यासंदर्भात माहिती घेत असतो. आपण होईल तेवढं प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देखील देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी आपल्याला कमेंट करत आहेत की म्हणजे आमच्या जिल्ह्याविषयी माहिती द्या, आमच्या जिल्ह्याविषयी माहिती द्या. त्यात मित्रांनो आपण सर्वात अगोदर जे मे महत्व महत्त्वाचा टॉपिक आहे तो क्लिअर करूया, त्यानंतर आपण इतर गोष्टींची चर्चा करूया. तर मित्रांनो, आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा. तर रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा हंगामातील जे आंबा म्हणा, चिकू म्हणा, जे फळपीक विमा आहेत तर त्याचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. तर या एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, जवळपास पाच महिन्याचा कालावधी लोटलेला आहे आणि पाच महिन्याचा कालावधी लोटलेला असूनसुद्धा शेतकरी अजूनही या फळपीक विम्याच्या प्रतीक्षेत होते. तर मित्रांनो, पीक विमा कंपनीने फायनली ही रक्कम डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करायला सुरुवात केलेली आहे. तर एकंदरीत बघायचं झालं तर डी बी टीच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित होत आहे ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन वगैरे पूर्ण झालेलं होतं. तर एकंदरीत शंभर कोटी एकसष्ट लाख चौदा हजार पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं सुरू झालेलं आहे. शंभर कोटी म्हणजे मित्रांनो बघायचं झालं एका जिल्ह्यासाठी शंभर कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा एकसष्ट लाख रुपयांचा निधी हा एकंदरीत चांगल्या प्रकारचा निधी आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी वितरित होणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. दिवाळीच्या टायमिंगमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, कारण की दिवाळीची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या लाभासाठी आणि उपयोगासाठी येणारी रक्कम आहे. तर याच्यामध्ये जवळपास बघायचं झालं तर फळपीक विम्याचं जे काजू पिकासाठी आहे ते काजू पिकासाठी जवळपास सात कोटी बेचाळीस लाख चौतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये एवढी रक्कम ही काजू पिकासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं सुरू झालेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढचा जे पीक आहे ते म्हणजे आंबा. तर आंब्यासाठी जवळपास त्र्याण्णव कोटी अठरा लाख ऐंशी हजार दोनशे अकरा रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये बघायचं झालं तर आंब्यासाठी जवळपास तीस हजार एकशे बत्तीस शेतकरी हे आंबा या फळ पीक विम्यासाठी हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजे या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन म्हणा किंवा पीक विमा अप्रुव्हल म्हणा हे पूर्ण झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर आंब्यासाठी जवळपास त्र्याण्णव कोटी अठरा लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी हा वितरित होणं सुरू झालेला आहे. आणि काजू पिकासाठी शेतकरी संख्या बघायची झाली तर काजू पिकासाठी शेतकरी संख्या आहे ती म्हणजे सहा हजार तीनशे तेहतीस शेतकरी हे काजू पिकासाठी या विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तुम्ही देखील रत्नागिरी जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या देखील खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वितरित झालेली असेल किंवा नसेल ते देखील आपल्याला कमेंट करून सांगा. जर ही रक्कम वितरित झालेली असेल तर तुम्हाला हेक्टरी किती रुपये रक्कम ही तुमच्या खात्यावर वितरित झालेली आहे ते सुद्धा ते सुद्धा कळवा. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी आता असं म्हणत आहेत की बाबा तुमची माहिती म्हणजे आम्हाला पीक विमा मिळाला नाही, आमचं स्टेटस चेंज झालं नाही, मग फेक माहिती देता वगैरे वगैरे. मित्रांनो कालच इंस्टाग्रामला एका शेतकऱ्याने जवळपास आपल्याला बऱ्याच वेळ चॅटिंग केली आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी सांगितलं की बाबा बुलढाणा जिल्ह्यातील मी शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याला जे मागच्या वर्षीचा वर्षीचा खरीप पीक विमा आहे तो कमी मिळाला मित्रांनो. म्हणजे त्याच गटातील एकाच धुऱ्याला किंवा बांधाला लागून दुसऱ्या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारची रक्कम मिळाली होती आणि या शेतकऱ्याला कमी प्रमाणात रक्कम वितरित झाली होती. मग त्या शेतकऱ्याने आपल्या व्हिडिओला म्हणा किंवा इतर व्हिडिओला जाऊन वाईट कमेंट करत बसण्यापेक्षा त्या शेतकऱ्याने एक अक्कल लढवलेली आहे. त्याने डायरेक्ट जे पीक विमा कंपनीला डायरेक्ट त्यांनी विचारणा केलेली आहे की मला याचं प्रूफ द्या की बाबा तुमची तुम्ही कोणत्या बेसिसवर ही रक्कम आमच्या खात्यावर वितरित केलेली आहे, म्हणजे आमचं क्षेत्र काय, तुम्ही रक्कम काय दिली आहे, आम्ही पर्सनली कॅल हे क्लेम केले होते, म्हणजे वैयक्तिक क्लेम केले होते. सगळ्या गोष्टी म्हणजे पीक विमा एजंटचे सुद्धा त्यांनी प्रूफ्स जमा करून ठेवलेले आहेत की बाबा आमच्या शेतामध्ये पीक विमा कंपनीचे एजंट आले होते. ही अशा गोष्टी करायच्या असतात मित्रांनो. कुणाच्या व्हिडिओला किंवा इतर व्हिडिओला जाऊन वाईट कमेंट करत बसण्यापेक्षा थोडंसं डोकं लावायचं.